गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आपण आजोळच्या यात्रेला आलोय आणि माझ्यासोबत आहे मम्मी, तीच घेऊन आली मला. आणि सकाळी सकाळीच मी मम्मीसोबत कॅनलवर कपडे धुवायला आलोय. ब्लॉगमध्ये स्वागत आहे तुमचं. आणि आत्ता मी आहे मामाच्या गावी आणि मामाच्या गावच्या यात्रेसाठी आलो होतो मी. आणि आत्ता चाललो आहे आम्ही मंदिरात पाया पडायला. तिथे छबिना पण आहे, तर तिथे खेळबेळ असतील ते बघू आपण. तर माझ्यासोबत आहेत वहिनी, दादा. तर आपण मंदिरात जाणार आहे, तिथं दर्शन घेऊ आणि परत भेटू. तर संपूर्ण फॅमिली पण तयार झाली आहे मंदिरात जाण्यासाठी. तर फायनली आम्ही मंदिराजवळ पोहोचलोय आणि आमच्यासोबत आहे आमची मावशी, ती पण खूप वर्षातनी यात्रेला आली आहे. तर मम्मी पप्पांनी सुद्धा देवाचं दर्शन घेतलं आणि देवाला हार घातलाय. सगळ्यांचं दर्शन झाल्यानंतर आम्ही एक सोबत सगळ्यांनी फोटोशूट केले. अशा प्रकारे दर्शन झालं आपलं. तर मामाकडून सगळ्यांना आईस्क्रीम देण्यात आलं आणि ही बघा दीदी आईस्क्रीम खाताना. तर आपण संध्याकाळी परत येणार आहोत मंदिराजवळ, कारण मंदिरात आपल्याला खेळ बघायचे आहेत जे 12 नंतरच चालू होतात आणि त्याच्यासाठी आपण परत मंदिराजवळ येईल. तर ही बघा पालखी सोहळा जो 12 नंतर चालू होतो आणि ह्याच्यानंतर थोडेफार खेळ बाकी आहेत, ते पण बघून घ्या.
कशी थंडी आहे साई?
प्रमाणाच्या बाहेर थंडी आहे. 9 डिग्री सेल्सिअस, 8 डिग्री सेल्सिअस.
आता मी देवळाच्या जवळ होतो.
4 डिग्री सेल्सिअस.
देवळाच्या जवळ होतो त्यामुळे थंडी वाजत नव्हती.
हा, आता आम्ही कॅनल क्रॉस
पण आता
आता राहुलनं प्लॅन केला आहे कॅनल मध्ये डुबकी मारण्याचा.
करणार आहे. जर तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ नाही आला तर तुम्ही समजून जा आमचा खेळ संपला.
मित्रांनो, आज आपला दुसरा दिवस यात्रेचा. आज आहे काय त्याला बोलतो कुस्ती. कुस्ती आहे ती बघायला चाललो आता आम्ही. आणि माझ्यासोबत आहे दादा, साई आणि रुद्र.
हाय कर,
जो खाली उतरतच नाहीये. हाय कर, हाय रुद्र,
हाय कर की. अरे नाटक्या.
हाय कर की.
तर मित्रांनो, आम्ही मॉलच्या खेळमध्ये आलेलो आहे.
लय जोरात जात का?
लय जोरात.
यात्रेतल्या सगळ्या राईड्स घेतल्यानंतर ती तिला सोडा प्यायचा होता म्हणून सोडा प्यायला आलोय आम्ही. आणि रुद्र खूपच मागे लागला होता की मला खेळणं पाहिजे, त्यामुळे स्वप्नील दादाने त्याला खेळणं घेऊन दिलंय. हे बघा त्याच्या हातातलं खेळणं कसं आहे. तर रुद्रासाठी मी शाळेतलं साहित्य घेतलंय आणि दीदीने हे नेल्स घेतलेत, नकली नेल्स.
हे सगळ्यांनी आमच्या ब्लॉगला सबस्क्राईब करा. काय करा?
काय करायचंय मम्मी?
सबस्क्राईब.